आपण सर्वांना माहिती आहे की सन्माननीय बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतकऱ्यांना दिलेले आश्वासनं हे सरकारनं पाळले पाहिजेत. शेतकऱ्यांच्या गळ्याभोवती जो फाशीचा फंदा आवळला जातोय तो ढिला केला पाहिजे, सैल केला पाहिजे. यासाठी 7 दिवस आमरण उपोषण केलं होतं आणि त्याला महाविकास आघाडी, आंबेडकरी संघटना, मराठा संघटना, इतर सगळ्या ज्या संघटना आहेत त्यांनी पाठिंबा दिला होता, समाजसेवकांनी पाठिंबा दिला होता. ते जे उपोषण होतं ते खूप मोठं झालं होतं. अनेक राजकीय मोठमोठ्या VIP नेत्यांनी त्या ठिकाणी भेटी दिल्या होत्या आणि त्यानंतर सरकार बॅकफुटला आलं होतं आणि अमरावतीचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री आणि तत्कालीन भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे त्या उपोषणाला, त्या अन्नत्याग आंदोलनाला भेट द्यायला आले आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की मी लेखी आश्वासन देतो की 15 दिवसाच्या आत विधानसभेमध्ये जेव्हा पावसाळी अधिवेशन सुरू होईल तेव्हा कर्जमाफीची समिती गठीत होईल आणि त्यानंतर आम्ही लवकरच निर्णय घेऊ. तर त्या पद्धतीची घोषणा विधानसभेमध्ये सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केलेली आहे. चला सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. एक मुद्दा लक्षामध्ये घ्या की तुम्हाला रायटअपच्या नावाखाली उद्योगपत्यांचं कर्ज माफ करण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या समितीची गरज लागत नाही, मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मात्र तुम्हाला समिती लागते. काही समिती गठीत केली तुम्ही तर अद्यापपर्यंत हा जो कर्जमाफीचा जो विषय आहे हा कृषी खात्याच्या अंडर येतो असा एक समज आहे, परंतु ते तसं नाहीये. कृषीच्या अंडर शेतकरी येतात, परंतु सहकारच्या अंडर हा सगळा कर्जमुक्ती संदर्भातला कर्जाचं देवाणघेवाणीचा संबंध हा सहकार खात्याशी येतो आणि सहकार खात्याचे मंत्री हे बाबासाहेब पाटील आहेत आणि त्यांनी विधानसभेमध्ये 10 जुलैला, सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे, त्यांनी माहिती दिली की, आणि ती माहिती देत असताना ते काय सांगत होते, 2017ची कर्जमाफी फडणवीस साहेब असताना, 2019ची कर्जमाफी उद्धव साहेब ठाकरे असताना आणि त्या दोघांच्या वेळेस जे रेग्युलर भरणारे होते त्यांच्या प्रोत्साहन अनुदानाची माहिती देत होते. अहो, शेतकऱ्याला मागचं नकोय, भूतकाळ नकोय, वर्तमानामध्ये जी शेतकऱ्यांवर परिस्थिती ओढावलेली आहे आणि तुम्ही जो काय कर्जमुक्तीचा शब्द दिलेला आहे, आश्वासन दिलेलं आहे त्याबद्दल बोला. तर त्याबद्दल ते बसताना बोलले. ही फालतूची बगबग आधी त्यांनी केली आणि नंतर ते म्हणाले की माननीय मुख्यमंत्री महोदय हे कर्जमाफीच्या समितीची घोषणा करतील त्यांच्या ह्याच्यातनं. आता मला असं वाटतंय की उद्या परवाला किंवा हे अधिवेशन संपायच्या आत मुख्यमंत्री महोदय त्यांनी दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनावर आणि बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनामध्ये दिलेल्या लेखी आश्वासनावर या दोन गोष्टीवर ते निवेदन करतील. एखादा व्यक्ती धुडकून काढतील, जसा एक तो मराठी हिंदी भाषेच्या वादामध्ये एक व्यक्ती काढला आणि त्याला त्या समितीचा अध्यक्ष केलं आणि ती समिती त्याच्यावर काम करेल आणि ती त्याच्यावर प्रस्ताव सादर करेल. अगदी तशा पद्धतीनं कर्जमाफीसाठी एक समिती गठीत करण्यात येईल. एखादा शेतकरी नेता किंवा एखादा शास्त्रज्ञ उचलतील, एखादा ॲग्रिकल्चरचा सचिव उचलतील आणि त्याला ते गठीत करतील आणि त्याला सांगतील की आता चांगला 2029 पर्यंत अभ्यास कर आणि त्यानंतर आम्ही या सगळ्या गोष्टी करू.
तर शेतकऱ्यांना ते नको आहे. सन्माननीय बच्चू कडू साहेबांचं आंदोलन सुरूच आहे. ते अन्नत्याग उपोषण जे झालं त्याच्यानंतर आपण रायटिंगमध्ये घेऊन पुढे सरसावलो. आता त्यांनी स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री पंजाबरावजी देशमुख साहेब, जे की आपल्या विदर्भाचे पुत्र होते, महाराष्ट्राचे पुत्र होते, त्यांचं गाव अमरावती जिल्ह्यातलं पापळ, तिथनं ती कर्जमुक्ती यात्रा सुरू झाली, सातबारा कोरा यात्रा. आणि भारतातली पहिली शेतकरी आत्महत्या जी झाली होती साहेबराव कल्पे पाटील, मालती करपे आणि त्यांचं कुटुंब, तर त्यांचं गाव आहे यवतमाळ जिल्ह्यातील महागाव. अशा पद्धतीची ही कर्जमाफीची यात्रा होती, सातबारा कोरा यात्रा होती. आणि तिचा समारोप 14 जुलैला सकाळी 10 वाजता अंबोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आहे. जे शेतकरी व्हिडिओ बघतायत, जे आजूबाजूला शेतकरी आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी करा, आपली ताकद दाखवा, कारण की यांचा अभ्यास अंशतः तत्वतः हे सगळे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाचे समानार्थी शब्द आहेत. ते परत एकदा हा वेळ दौडून येण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांना ही गोष्ट कळत नाही की शेतकरी मेटाकुटीला आलाय, तो मरतोय. हिवाळी पावसाळी अधिवेशनामध्ये त्यांच्याकडे निर्णय अपेक्षित होता. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे काय की एवढा 293चा तो प्रस्ताव होता, तो विरोधी पक्षाचा अधिकार होता, त्याच्यावर विरोधी पक्षांनी चर्चा मांडली, चर्चा केली, त्या चर्चेला उत्तर सरकारच्या वतीनं कोणं दिलं तर राज्यमंत्र्यांना दिलं, ज्याला कॅबिनेटमध्ये बसण्याचा अधिकार नाही त्या राज्यमंत्र्यांना त्याचं उत्तर द्यावं. म्हणजे कृषीबद्दल, शेतकऱ्यांबद्दल हे सरकार किती उदासीन आहे, यांच्यामध्ये किती सिरियसनेस आहे, हे या बाबीतनं लक्षात आलं. तुमचं मत काय आहे कमेंट्समध्ये सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.